नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्या आलेली असते आणि ती मात्र आता काहीच माहीत नाही असं सांगितल्यावर सुमित्रा खूप रडते की सारंग अजून कसं आला नाही, मला खूप काळजी वाटते आहे, माझं एकत्र कुटुंब होतं, सगळे एकत्र जेवत होते, काय झालं आहे माझ्या घराला काही कळत नाही, अगदी खूप मोठं कुटुंब होतं माझं, पण खरंच काही समजत नाही असं म्हणून ती जोरजोरात रडत असते. इकडे जानकी तिची समजूत काढते, परंतु ऐश्वर्याच्या मनामध्ये वेगळेच विचार सुरू असतात. दुसरीकडे नानासाहेब सुद्धा आता सुमित्राला समजावत असतात की तू काळजी करू नको, तो येईल सुखरूप घरी. आणि इकडे मात्र आता लगेचच ऐश्वर्या नाटक करते की जर सारंग घरी परत आलेच नाही तर त्यांनी माझी साथ सोडली तर मी कसं जगणार. तर इकडे आता सुमित्रा म्हणते तू असं म्हणू नको, असं काही होणार नाही. तर दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि मोठमोठ्याने रडू लागते की मी त्यांच्याशिवाय नाही जगू शकत. आणि हे मात्र बघतात जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघू लागतात की किती नाटकं सुरू आहे हिचे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये सौमित्र रडत येतो तेव्हा जानकी मात्र विचारते नक्की काय झालं आहे. आणि आता घरातले सगळेजण फार टेन्शनमध्ये येतात. इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगतात की वाईट बातमी आहे, सारंग यांची आम्हाला बॉडी सापडलेली आहे. त्यामुळे आता घरातल्यांना मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे आता सगळ्यांचा प्लॅन असतो ऐश्वर्या विरुद्ध आणि ऐश्वर्या मात्र त्यांच्या प्लॅनमध्ये अडकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.